राजकारणात येत असताना केवळ घोड्या गाड्या आहे ना, बढियापैकी बुलेरो गाडी, त्यावर सरपंच टाकून मी किती मोठा आहे हे मिरवण्यात फायदा नाही. याच्या अगोदर पिढीजात राजकारण होतं, त्यानं आपला कार्यक्रम ठोकला. येणाऱ्या काळात ठोकू द्यायचा नसेल तर तमाम मतदारांना देखील विनंती आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्टेटमेंट हे भाकरीपेक्षा इज्जत प्यारी. मग एखाद्या गल्लीमध्ये, एखाद्या मोहल्ल्यामध्ये जर महत्वाची गोष्ट मतदानाला पैशाशिवाय कोणी बाहेर निघत नसतील तर काळ वेळ बदलणं काळाची गरज आहे. केवळ पक्षाच्या चिन्हावरून आतापर्यंत राजकारण झालं, पण मी कधी दर्ग्याकडे जातो, त्या दर्ग्याकडे जात असताना अरे पावसाळा असतो आणि त्या पावसाळ्यामध्ये हे पाचवीचे सहावीचे लेकरं जर टोंगळाभर गुडघाभर चिखलापर्यंत चलत असेल तर विचारा परिवर्तन, आपण विकासाच्या बाजून मतदान करायचं का धर्माच्या बाजून मतदान करायचं? म्हणून युवकाच्या हातात राजकारण देत असताना युवकांना देखील विनंती आहे, केवळ पैसा लुटण्याच्या उद्देशानं, घोड्या गाड्या आणि आवाज करण्याच्या उद्देशानं, हवाबाजी करण्याच्या उद्देशानं राजकारणात येऊ नका. मतदारांना देखील विनंती आहे, गेली पंचवीस पंचवीस वीस वीस वर्षे ज्यांच्याकडे सत्ता होती, ज्यांना आपला कार्यक्रम ठोकलाय, जरासं नवीन तरुण राजकारणात आला पाहिजे. कारण विदेशामध्ये तरुण लोक सरकार चालवतात, म्हाताऱ्या लोकांना पेन्शन देतात. इथं म्हातारे लोक सरकार चालवतात, तरुणांना टेन्शन देतात. कार आंदोलन कर मोर्चा, जिंदगी बर्बाद.